Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. महाशिवरात्रीच्या निमित्ताने पंचवटी नाशिक येथील कपालेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी जमली गर्दी. महाशिवरात्रीच्या निमित्ताने नाशिक येथील कपालेश्वर मंदिर तसेच इतर मंदिरं जसे की नर्मदेश्वर महादेव मंदिर, नीलकंठ महादेव मंदिर येथे भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. मंदिरापासून एक किलोमीटर पर्यंत भक्तांची गर्दी होती. भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घेतले. तसेच येथील संस्थानाने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन केले. हर हर महादेव, ओम नमः शिवाय जयघोषात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. कपालेश्वर मंदिर हे नाशिकचे एक प्रसिद्ध शिव मंदिर आहे. या मंदिरात नंदी नाही हे त्याचे विशेष आहे. कपालेश्वर मंदिराला सातशे वर्षांपासून परंपरा आहे. महाशिवरात्रीनिमित्त कपालेश्वर मंदिरात पालखी सोहळा आयोजित केला जातो. या सोहळ्यात महादेव, महाकाल, महाकाली रूपातील विविध प्रकारची वेशभूषा केली होती. भस्म नृत्यही करण्यात आले. कपालेश्वर मंदिरात महाशिवरात्रीच्या दिनी विशेष पूजा केली जाते. एक हजार आठ दीपांनी आरती केली जाते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी भागवती रतकर, नाशिक.
एका जागेवर कोणीच उभं राहणार नाही दादा. डोकं टेकवायचं, पुढे सरकायचं दादा. पुढे आला का डोकं टेकवायचं, पुढे सरकायचं. एका जागेवर नाही उभं राहायचं. डोकं टेकून पुढे सरकायचं. भाऊ दादा, डोकं टेकून पुढे सरका. चल बरं ताई, पटापट पुढे. ताई, मागच्या विचार कर. हे ताई, चल, डोकं टेकून पुढे सरका ताई. इकडे, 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 इकडे. डोकं टेकून पुढे सरकायचं. चला ताई, डोकं टेकून पुढे सरका ताई. डोकं टेकून पुढे सरकायचं ताई.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.